नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण महिनाभर टिकणारी, तोंडात टाकताच विरघळणारी मस्त मऊ आणि रसरशीत अशी ओल्या नारळाची वडी करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली वडी किती मस्त मऊ आणि रसरशीत अशी झाली आहे. या पद्धतीने केलेली वडी महिनाभर चांगली राहते, शिवाय तोंडात टाकल्याबरोबर विरघळते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर वडी करण्यासाठी इथे नारळ फोडून घेतले आहेत. आता जे नारळाचं जे काळपट साल असते ती साल आपल्याला काढून टाकायची आहे. नारळाची साल का काढायची, तर नारळाची जी काळपट साल आहे ती काढल्यामुळे आपली जी वडी आहे ती मस्त मऊ होते आणि शिवाय पांढरी शुभ्र होते. नारळाची साल न काढताच जर वडी केली तर वडी खाताना थोडीशी करकर लागते आणि वडीला रंगसुद्धा थोडासा काळपट येतो. त्यामुळे सगळ्या नारळाची साल काढून घेणे आवश्यक आहे. बघा आता सगळ्या नारळाची साल काढून घेतली. साल काढल्यानंतर हे नारळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ही जी नारळाची साल आहे ही टाकून न देता भाजी किंवा आमटीमध्ये किंवा चटणीमध्ये याचा वापर आपण करू शकतो. साल काढलेलं सगळं नारळ स्वच्छ धुवून घेतलं, नंतर त्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. बघा सगळ्या नारळाचे अशा पद्धतीचे पातळसर काप करून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जेवढे बसतील एका वेळेस तेवढे आपल्याला काप टाकायचे आहेत आणि एकदम बारीकसर असे हे काप आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने एकदम बारीकसर असं हे नारळ इथे मी वाटून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळं नारळ बारीक करायचं आहे. आता बघा सगळ्या नारळाचा चव इथे तयार आहे. तर हा चव आपल्याला कपाने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला साखरेचं प्रमाण व्यवस्थित समजेल. चव जो आहे थोडासा कपामध्ये दाबून भरायचा आहे अशा पद्धतीने. तर आपला सुरुवातीला 1 कप, नंतर बघा हा दुसरा कप थोडासा गच्च दाबून भरायचा आहे आणि आता हा तिसरा, साधारण 3 कप एवढा हा आपला नारळाचा चव भरलेला आहे. तर बघा कपाने 3 कप आणि वजने 500 ग्रॅम एवढा हा नारळाचा चव भरलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर एखाद्या वाटीने चव मोजून घ्या. वडी करण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि तयार नारळाचा चव याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता मीडियम ते स्लो गॅसवरती हा नारळाचा चव थोडासा कोरडा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा नारळाचा चव परतताना गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो ठेवायची आहे आणि सतत याला अशा पद्धतीने हलवत हा किस कोरडा करून घ्यायचा आहे. तर एक 5 ते 6 मिनिटे परतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपला किस थोडासा कोरडा झालेला आहे, पण याचा रंग वगैरे काहीही बदललेला नाही. किस अशा पद्धतीने कोरडा झाला की आता आपण यामध्ये 1.5 कप गरम दूध घालणार आहोत. लक्षात ठेवा, दूध गरम करूनच टाकायचं आहे. तर सुरुवातीला 1 आणि नंतर अर्धा, 1.5 कप दूध मी यामध्ये टाकलं आहे. आता दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण लगेचच यामध्ये साखर टाकणार आहोत. तर आपल्या किसाचं जे वजन आहे ते 500 ग्रॅम एवढं आहे, त्यासाठी यामध्ये मी 1.5 कप म्हणजे वजनी 300 ग्रॅम एवढी साखर टाकली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमीसुद्धा करू शकता, परंतु इथे मी 500 ग्रॅम किसासाठी 300 ग्रॅम साखर घातली आहे. आता साखरसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आपण दूध घातलं आहे आणि लगेचच त्याच्यानंतर साखर टाकली आहे. तर साखर आणि दूध व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते पातळ होते. तर मिश्रण पातळ झाल्यावरती अजिबात घाबरायचं नाही, याला मीडियम ते स्लो गॅसवर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण कढईच्या तळाशी चिकटणार नाही. आणि सतत अशा पद्धतीने हलवत मिश्रण कोरडं होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर बघा, एक 10 ते 12 मिनिटांनंतर आता आपलं मिश्रण जे आहे ते मस्त कोरडं झालेलं आहे. दूध आणि साखरेचं जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. मिश्रण अशा पद्धतीचं मस्त असं कोरडं झालं की आता आपल्या वडीला मस्त अशी चव यावी त्यासाठी यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड घातली आहे. तुम्हाला जर या नारळाच्या वडीमध्ये वेलची जायफळ पूड आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. वेलची आणि जायफळ पूड मस्त अशी मिक्स करून घेतली आहे. आणि आता या नारळाच्या वडीला मस्त खव्यासारखी चव यावी त्यासाठी यामध्ये मी टाकली आहे अर्धा कप दूध पावडर. दूध पावडरमुळे वडीला एकदम भारी अशी चव येते, शिवाय वडीचं जे मिश्रण आहे ते सुद्धा मस्त असे मिळून येते. तर दूध पावडर घातल्यानंतर दूध पावडर व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि 3 ते 4 मिनिटे हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण मस्त असं तयार झालं आहे. मिश्रणाचा मस्त असा गोळा झाला आहे आणि मिश्रण कढई सोडत आहे. तर आता लगेचच याच्या वड्या करायच्या आहेत. वड्या करण्यासाठी इथे मी चौकोनी केक टीनला तूप लावून घेतलं, त्यामध्ये बटर पेपर टाकून त्यालासुद्धा थोडंसं तूप लावून घेतलं. तुमच्याकडे जर असा चौकोनी केक टीन नसेल तर स्टीलच्या ताटाला तूप लावून घ्या आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही वड्या थापू शकता. आता तूप लावून घेतलेल्या या ट्रेमध्ये हे जे वडीचं मिश्रण आहे ते टाकायचं आहे आणि सगळीकडे एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण सगळीकडे एकसारखं असं करून घेऊया. तर सगळं मिश्रण एकसारखं असं करून घेतलं आहे. आता जोपर्यंत हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपण याच्या वड्या करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही या नारळाच्या वड्यावरती सजावटीसाठी वरून ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा टाकू शकता, जसं की पिस्ता किंवा बदामचे काप टाकूनसुद्धा ह्या वड्या दिसायला खूप छान दिसतात. तर बघा, अशा पद्धतीने ह्या वड्याला मी कट करून घेतला आहे. आता वड्यांना सजावटीसाठी आपण याच्यावरती एक बदामाचा काप लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळ्या वड्यावरती एक एक बदामाचा काप मी लावून घेणार आहे. बदामचा काप लावून घेतल्यानंतर तो थोडासा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून तो निघणार नाही. आणि आता ह्या वड्या पूर्णपणे थंड होऊ देऊया.
तर साधारण 1 ते 1.5 तास या वड्या पूर्णपणे थंड होऊ दिल्या आहेत. आणि पुन्हा एकदा सुरीने ह्या वड्या ज्या आहेत त्या आपण जिथे कट केला होता तिथे पुन्हा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या वड्या व्यवस्थित अशा मोकळ्या होतील. सगळ्या वड्यांना पुन्हा एकदा कट करून घेतलं की या ट्रेवरती एक स्टीलचं ताट ठेवायचं आहे आणि त्यामध्ये हा ट्रे उलटा करायचा आहे आणि थोडंसं टॅप करून घेतल्यानंतर हा ट्रे काढून घेऊया. आणि आता या वड्याला जो बटर पेपर लावलेला आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. बघा, मस्त मऊ आणि रसरशीत ह्या वड्या होतात, दिसायला सुद्धा खूपच छान दिसत आहेत. या पद्धतीने केलेल्या वड्या महिनाभर टिकतात, शिवाय तोंडामध्ये टाकताच विरघळतात. मस्त मऊ आणि रसरशीत अशा ह्या वड्या होतात, तुम्ही इथे बघू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्या तर ह्या वड्या एक महिनासुद्धा चांगल्या राहतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.